अमेरिकेची घटना ही फक्त सात कलमांची आहे. हे सात कलमे लिहिण्यासाठी त्या अमेरिकन घटनाकारांना 4 महिने लागलेत. कॅनडा या देशाची राज्यघटना ही 147 कलमांची आहे. कॅनडाला राज्यघटना बनविण्यास त्यांच्या घटनाकाराला 2 वर्ष आणि 5 महिने लागलेत. ऑस्ट्रेलिया या देशाची राज्यघटना ही 153 कलमांची आहे. ही राज्यघटना बनविण्यास त्या घटनाकारांना चक्क 9 वर्ष लागलेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारतीय राज्यघटना ही 395 कलमांची आहे. जर प्रगत देशांना 150 कलमांची घटना बनविण्यास 2 वर्ष 5 महिने ते 9 वर्ष लागतात, तर 395 कलमांच्या भारतीय राज्यघटना बनविण्यास किती वर्ष लागतील याची कल्पना करा. 395 कलमांची राज्यघटना एकट्या डॉक्टर बाबासाहेबांनी फक्त 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढ्या कमी कालावधीत राज्यघटना बनविली आहे. आपण सर्वांनी हे समजून घेतले पाहिजे की राज्यघटना बनविणे म्हणजे एखादे पुस्तक लिहिणे नाही.